काँग्रेस पक्षाचे नवापूर विधानसभा मतदारसंघातून शिरीषकुमार रूपसिंग नाईक हे विजयी झाले. त्यांना एकूण 87,166 एवढी मते मिळाली. तसेच ते 1121 एवढ्या मतांनी विजयी झाले. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातून साजिद खान पठाण हे विजयी झाले. त्यांना एकूण 88,718 एवढी मते मिळाली. तसेच ते 1283 एवढ्या मतांनी विजयी झाले. रिसोड विधानसभा मतदारसंघातून अमित सुभाषराव झनक हे विजयी झाले. त्यांना एकूण 76,809 एवढी मते मिळाली. तसेच ते 6136 एवढ्या मतांनी विजयी झाले. उमरेड विधानसभा मतदारसंघातून संजय नारायणराव मेश्राम हे विजयी झाले. त्यांना एकूण 85,372 एवढे मतं मिळाली. तसेच ते 12,825 एवढ्या मतांनी विजयी झाले. नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विकास पांडुरंग ठाकरे हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,04,144 एवढी मते मिळाली. तसेच ते 5824 एवढ्या मतांनी विजयी झाले. नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून नितीन काशीनाथ राऊत हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,27,877 एवढी मते मिळाली. तसेच ते 28,467 एवढ्या मतांनी विजयी झाले. साकोली विधानसभा मतदारसंघातून नानाभाऊ फाल्गुनराव पाटोळे हे विजयी झाले. त्यांना एकूण 96,795 एवढी मते मिळाली. तसेच ते 208 एवढ्या मतांनी विजयी झाले. आरमोरी विधानसभा मतदारसंघातून रामदास मालोजी मासराम हे विजयी झाले. त्यांना एकूण 98,509 एवढी मते मिळाली. तसेच ते 6210 एवढ्या मतांनी विजयी झाले. ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातून विजय नामदेवराव वडेट्टीवार हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,14,196 एवढी मते मिळाली. तसेच ते 13,971 एवढ्या मतांनी विजयी झाले. यवतमाळ विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब शंकरराव मांगुळकर हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,17,504 एवढी मते मिळाली. तसेच ते 11,381 एवढ्या मतांनी विजयी झाले. मलाड पश्चिम विधानसभा मतदारसंघातून अस्लम रमजान अली शेख हे विजयी झाले. त्यांना एकूण 98,202 एवढी मते मिळाली. तसेच ते 6227 एवढ्या मतांनी विजयी झाले. धारावी विधानसभा मतदारसंघातून ज्योती एकनाथ गायकवाड या विजयी झाल्या. त्यांना एकूण 70,727 एवढी मते मिळाली. तसेच ते 23,459 एवढ्या मतांनी विजयी झाले.
मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातून अमीन पटेल हे विजयी झाले. त्यांना एकूण 74,990 एवढी मते मिळाली. तसेच ते 34,844 एवढ्या मतांनी विजयी झाले. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून हेमंत भुजंगराव ओगळे हे विजयी झाले. त्यांना एकूण 66,099 एवढी मते मिळाली. तसेच ते 13,373 एवढ्या मतांनी विजयी झाले. लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून अमित विलासराव देशमुख हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,14,110 एवढी मते मिळाली. तसेच ते 7,398 एवढ्या मतांनी विजयी झाले. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून विश्वजित पतंगराव कदम हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,30,769 एवढी मते मिळाली. तसेच ते 30,064 एवढ्या मतांनी विजयी झाले.